झी चोवीस तासचे योगेश खरे, पुढारी न्यूजचे किरण ताजने, अभिजित सोनवणे आणि अन्य दोन पत्रकार जखमी झाले असून त्यापैकी एका पत्रकारावर त्र्यंबकेश्वर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशा बातम्या आपण विविध माध्यमांवर पाहतोय, ऐकतोय, वाचतोय. ऐकून आणि वाचून हा मुद्दा सोडून द्यायचा का? प्रश्न सोडून द्यायचे नसतात तर प्रश्न सोडवायचे असतात. पत्रकारांवर सतत होणारे हल्ले हा जो गंभीर प्रश्न आहे, हा प्रश्न आपण न सोडवता जर का सोडून दिला तर एक दिवस आपल्याला लोकशाही व्यवस्था सोडावी लागेल. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी पत्रकारांवर प्राणघातक हल्ला केला. लोकशाही शासन आणि प्रशासन व्यवस्था नांदत असलेल्या आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारावर हल्ला होतो तेव्हा केवळ एका व्यावसायिक पत्रकाराचा झालेला हल्ला नाही तर तो तुमच्या आमच्या सारख्या सामान्य माणसाच्या अधिकारावर झालेला हल्ला असतो. कुठे येतो तुमचा पत्रकार सुरक्षा कायदा? कुठे पत्रकार हल्ला विरोधी कायदा? फक्त सरकारी कागदपत्रांच्या ढिगाऱ्यात केवळ या एका कागदाची भर म्हणून केवळ दाखवायला केलाय का? पत्रकाराच्या जीवाचं, त्याच्या कुटुंबियाचं तुम्हाला काहीच वाटत नाही का? काहीच देणे घेणे नाही का? तुम्हाला पत्रकारांविषयी काळजी वाटत असेल तर तो अडगळीत पडलेला पत्रकार हल्ला विरोधी कायदा किंवा पत्रकार संरक्षण कायदा जो आहे तो बाहेर काढा, त्याला वापरात आणा, त्या कायद्याचे नोटिफिकेशन काढा. प्रत्येक पोलीस स्टेशनला C P, D C P, A C P, S P, collector कार्यालयाला नोटिफिकेशन काढा आणि या कायद्याची कडक अंमलबजावणी करायला सांगा. अजून किती दिवस पत्रकारावर हल्ले होईपर्यंत सरकार म्हणून तुम्ही गप्प बसणार आहात? अजून किती पत्रकारांचे मुर्दे पडू देणार आहात? आता इथून पुढे एकाही पत्रकार बांधवावर हल्ला झाला तर त्याची पूर्णपणे जबाबदारी सरकारची असेल. दुर्दैवाने इथून पुढे एकाही पत्रकाराचा जीव गेला तर तो जीव सरकारच्या अनास्थेमुळे गेला म्हणून संपूर्ण जनता सरकार म्हणून तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केल्याशिवाय गप्प बसणार नाही. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त नड म्हणा. आता सरकारने जर त्वरित कायद्याचे नोटिफिकेशन काढले नाही तर लोक हो, पत्रकारांवर जर का हल्ला झाला पुन्हा तर हल्लेखोरांना तानू तानू हाना असं म्हणायला सांगायची वेळ येऊ नये म्हणून वेळीच कायद्याचे नोटिफिकेशन काढा अशी सरकारला विनंती करतो. झी चोवीस तासचे योगेश खरे, पुढारी न्यूजचे किरण ताजने, अभिजित सोनवणे आणि अन्य दोन पत्रकार जखमी झाले असून त्यापैकी एका पत्रकारावर त्र्यंबकेश्वर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशा बातम्या आपण विविध माध्यमांवर पाहतोय, ऐकतोय, वाचतोय, ऐकून आणि वाचून हा मुद्दा सोडून द्यायचा का? सामान्य जनता म्हणून आणि पत्रकार म्हणूनही दोघांनाही प्रश्न आहे की ही बातमी आपल्याला कळली मग सोडून द्यायचे का? प्रश्न सोडून द्यायचे नसतात तर प्रश्न सोडवायचे असतात. पत्रकारांवर सतत होणारे हल्ले हा जो गंभीर प्रश्न आहे, हा प्रश्न आपण न सोडवता जर का सोडून दिला तर एक दिवस आपल्याला लोकशाही व्यवस्था सोडावी लागेल आणि एकदा का लोकशाही व्यवस्था हातातून गेली की मग भयानक हुकुमशाहीचा उदय होईल. मग तुम्हा आम्हा सामान्य लोकांना कोण विचारतोय? आज दिवसाढवळ्या पत्रकारांवर जर हल्ले होत असतील तर सामान्य माणसांचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न इथेच आपलं सरकार कायदा व सुव्यवस्था राखण्यास सबसेल फेल झालाय. गुंडगिरी वाढली, प्रशासन मंत्र्यांचं ऐकत नाही आणि गुंड गुन्हेगार आरोपी प्रशासनाला घाबरत नाही. हे चाललंय तरी काय? मराठीत म्हण आहे, राजा बोले दल हाले. पण इथं राजाचं कुणीच ऐकत नाही. राजाच्या हातात पोलीस यंत्रणा आहे तरीही असे हल्ले पत्रकारांवर होत आहेत. याचाच अर्थ राजाची प्रशासनावर पकड नाही. ही म्हण उलटी फिरवली तर अशी होईल, दल बोले तसा राजा चाले. नमस्कार, मी विनय सोनवणे, तुम्ही पाहताय Sangava. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी पत्रकारांवर प्राणघातक हल्ला केला. त्यात झी चोवीस तासचे योगेश खरे, पुढारी न्यूजचे किरण ताजने, अभिजित सोनवणे आणि अन्य दोन पत्रकार जखमी झाले असून त्यापैकी एका पत्रकारावर त्र्यंबकेश्वर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. असे हल्ले देशात आणि आपल्या महाराष्ट्रातही अलीकडे वाढलेले आहेत. मागील काही वर्षातील पत्रकारांवर झालेले हल्ले पाहिले तर आपल्या लक्षात येतं की गैरमार्गाने काम करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी पत्रकारांवर हल्ले करून पत्रकारांचे खून केलेले आहेत. पत्रकारांवर हल्ले करून पत्रकाराला कायमचं अधू केलेलं आहे, विकलांग केलेलं आहे. आता या आकड्यांच्या खोलात जात नाही, याची सविस्तर माहिती नेटवर आपल्याला पाहायला मिळतेच आहे. परंतु आत्ताची ताजी घटना आता आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध म्हणून सोशल माध्यमांवर अनेक पत्रकार संपादक व्यक्त झालेले आहेत. पण सरकारची डोळे झाक उघड करण्यासाठी, सरकारची कानउघडणी करण्यासाठी म्हणून अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सरांनी जी त्यांच्या फेसबुक पेजवर पोस्ट केलेली आहे, थोडक्यात आपण त्याचा संदर्भ घेऊन पुढे जाऊया. काल पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करीत एस एम देशमुख सर म्हणतात की त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेकडून जाहीर निषेध.
त्र्यंबकेश्वर येथे टोल वसुली करणाऱ्या गुंडांकडून पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद, पत्रकार परिषद हल्ला विरोधी कृती समिती आणि डिजिटल मीडिया परिषद तीव्र शब्दात धिक्कार करत आहे. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी एस एम देशमुख सरांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलेली आहे. त्र्यंबकेश्वर येथे साधू महंतांची कुंभमेळ्याच्या संदर्भात बैठक होती. त्या बैठकीचे वृत्तांकन करण्यासाठी काही पत्रकार नाशिक येथून त्र्यंबकेश्वर येथे गेले होते. त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना प्रवेश शुल्क आकारले जाते, भरावे लागते. मात्र आम्ही पत्रकार आहोत आणि बातमी कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत असे वारंवार सांगूनही टोलवरील कर्मचारी ऐकायला तयार नव्हते. पत्रकार वरिष्ठांना फोन करीत असतानाच वसुली करणाऱ्या गुंडांनी पत्रकारांना मारहाण करायला सुरुवात केली. यामध्ये झी चोवीस तासचे योगेश खरे, पुढारी न्यूजचे किरण ताजने, अभिजित सोनवणे आणि इतर दोन पत्रकारांवर हल्ला झाला. पत्रकार जखमी झाले. गंभीर जखमी झालेल्या एका पत्रकारावर त्र्यंबकेश्वर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिल्हाधिकारी यांनी पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले असले तरी पूर्वानुभव बघता काही कारवाई होण्याची शक्यता नसल्याने मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालून हल्लेखोरांना अद्दल घडेल अशी कारवाई करावी अशी मागणी देखील देशमुख सरांनी केलेली आहे. हल्लेखोरांवर कारवाई झाली नाही तर राज्यातील पत्रकार रस्त्यावर उतरतील असा इशारा देखील एस एम देशमुख सरांनी दिलेला आहे. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस मध्ये पत्रकार संरक्षण कायदा झाला, मात्र सात वर्ष झाली तरीही त्याची अंमलबजावणी होत नसल्याने पत्रकारांवरील हल्ले पुन्हा वाढलेले आहेत. पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीचे नोटिफिकेशन काढून सरकारने तातडीने महाराष्ट्रात हा कायदा लागू करावा अशी मागणी एस एम देशमुख सरांनी केलेली आहे. परिषदेने काढलेल्या निषेध पत्रावर अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, किरण नाईक, शरद पाबळे, शिवराज काटकर, सुरेश नाईकवाडी, मनसूरभाई शेख, डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अशा पद्धतीने अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी सह्या करून संबंधित प्रशासनाला पत्र काढून आणि खुद्द एस एम देशमुख सरांनी लक्ष घालून तीव्र शब्दात घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. पत्रकार म्हणून मला काय वाटतंय तर एस एम देशमुख सरांसारख्या ज्येष्ठ आणि जाणकार पत्रकारांना सोबत घेऊन आपण सर्वांनी एकत्र येऊन कायदेशीर मार्गाने एकदा हजारोंच्या संख्येने मंत्रालयावर धडक मोर्चा काढायला पाहिजे. त्याशिवाय आपल्या संरक्षणाचे नोटिफिकेशन निघणार नाही.
आता बघा ना, टोळक्याने यावं, झुंडी झुंडीने यावं आणि पत्रकारांवर हल्ले करून मोकळे व्हावं. एवढी कमकुवत आहे का हो आपल्या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था? गावगुंडांना भीतीच उरलेली नाही. लोकशाही शासन आणि प्रशासन व्यवस्था नांदत असलेल्या आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारावर हल्ला होतो तेव्हा केवळ एका व्यावसायिक पत्रकाराचा झालेला हल्ला नाही, तर तो तुमच्या आमच्या सारख्या सामान्य माणसाच्या अधिकारावर झालेला हल्ला असतो. सुंदर अशी लोकशाहीची इमारत ज्या चार खांबावर उभे आहे त्यापैकी एका खांबावरचा तो घाव असतो. मग विचार करा, न्यायव्यवस्था, शासन व प्रशासन व्यवस्था, लोक आणि पत्रकारिता या चार खांबांपैकी महत्वाचा एक असलेला खांब म्हणजे पत्रकार. माध्यमांवर हल्ले करून, पत्रकारांवर हल्ले करून लोकशाहीचा चौथा खांब जर का निकामी झाला तर या आपल्या भारत देशात गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षे निर्विवाद उभी राहिलेली लोकशाहीची इमारत कोसळून जाईल, जमीनदोस्त होईल. अशी ही लोकशाहीची हत्या आपण आपल्या डोळ्यादेखत पाहणार आहोत का? मग पत्रकारांवर होत असलेले हल्ले सरकारला दिसत नाहीत का? सरकारची, संबंधित पोलीस प्रशासनाची जरब अशा या गावगुंड आणि हल्लेखोरांवर उरली नाही का? का जाणून बुजून सरकार पत्रकारांच्या सुरक्षेकडे डोळे झाक करत? पत्रकार हा निशस्त्र वेळी अवेळी वार्तांकन करीत असतो. एखादी लोकहिताची बातमी ही गैरमार्गाने धन मिळवणाऱ्या कोणाच्या तरी हिताला बाधा पोचणारी असते तेव्हा पत्रकार त्याच्या डोळ्यावर येतो. मग अशा या मानसिकतेतून पत्रकारावर थेट हल्ले होतात तेव्हा मात्र या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न पडतो. कुठे येतो तुमचा पत्रकार सुरक्षा कायदा? कुठे पत्रकार हल्ला विरोधी कायदा? फक्त सरकारी कागदपत्रांच्या ढिगाऱ्यात केवळ या एका कागदाची भर म्हणून केवळ दाखवायला केलाय का? वर तोंड करून आपलं सरकार सांगतंय की पत्रकार सुरक्षा विधेयक पास करणारं भारतातील आपलं पहिलं राज्य आहे. अहो मुख्यमंत्री साहेब, असा कायदा पास करणारं आपलं पहिलं राज्य आहे, पण पहिल्यांदा त्याची अंमलबजावणी तर करा. कायदा केला, पण जेव्हा पत्रकारावर हल्ले होतात तेव्हा त्या पास केलेल्या कायद्यानुसार आरोपीवर गुन्हे दाखल होऊन त्यानुसार शिक्षा का होत नाही? म्हणजे हे असं झालं, तलवार आमच्याकडे आहे, तयार करून म्यानात ठेवली, तिचा वापर होत नसल्यामुळे ती गंजून गेली, म्हणून ती आउटडेटेड झाली, कालबाह्य झाली, असं तर नाही ना? का मुद्दामहून सरकारने हा कायदा सरकार दप्तरी केवळ गंजून जाण्यासाठी म्हणून ठेवलेला आहे? महाराष्ट्र सरकारला संबंध पत्रकारांचा थेट सवाल आहे.
दिवसाढवळ्या पत्रकारांवर हल्ले होत असताना गैरमार्गाने माया कमवणाऱ्या, अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांचे, अवैध मार्गाने धनवान झालेल्या लोकांचे बिंग जेव्हा पत्रकार बाहेर काढतो तेव्हा तो खूप मोठी रिस्क घेऊन काम करीत असतो. पत्रकाराच्या जीवाचं, त्याच्या कुटुंबियाचं तुम्हाला काहीच वाटत नाही का? काहीच देणं घेणं नाही का? तुम्हाला पत्रकारांविषयी काळजी वाटत असेल तर तो अडगळीत पडलेला पत्रकार हल्ला विरोधी कायदा किंवा पत्रकार संरक्षण कायदा जो आहे तो बाहेर काढा, त्याला वापरात आणा, त्या कायद्याचे नोटिफिकेशन काढा. प्रत्येक पोलीस स्टेशनला C P, D C P, A C P, S P, collector कार्यालयाला नोटिफिकेशन काढा आणि या कायद्याची कडक अंमलबजावणी करायला सांगा. सुरक्षा कवच आहे, पण हल्ला झाला तरी ते सुरक्षा कवच वापरायचंच नाही असं कसं? जेव्हा पत्रकारावर हल्ला होतो तेव्हा पोलीस बांधवांना आम्ही विचारतो की पत्रकार सुरक्षा विधेयकानुसार त्या कायद्यानुसार कारवाई करा. तेव्हा पोलिसांचेही हात बांधलेले असतात, कारण त्या कायद्याचे नोटिफिकेशन महाराष्ट्र सरकारने अजूनही काढलेले नाही. अजून किती दिवस पत्रकारावर हल्ले होईपर्यंत सरकार म्हणून तुम्ही गप्प बसणार आहात? अजून किती पत्रकारांचे मुर्दे पडू देणार आहात? आता इथून पुढे एकाही पत्रकार बांधवावर हल्ला झाला तर त्याची पूर्णपणे जबाबदारी सरकारची असेल. दुर्दैवाने इथून पुढे एकाही पत्रकाराचा जीव गेला तर तो जीव सरकारच्या अनास्थेमुळे गेला म्हणून संपूर्ण जनता सरकार म्हणून तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केल्याशिवाय गप्प बसणार नाही. मुख्यमंत्री साहेब, पत्रकारांच्या सुरक्षेसाठी कृपया संमत झालेल्या या कायद्याचे नोटिफिकेशन काढा, म्हणजे पोलिसांना देखील त्या कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करता येईल. बंधू भगिनींनो, वडीलधाऱ्यांनो, तुम्हा आम्हाला सामान्य लोकांना भारतीय राज्यघटनेनुसार जी आपल्याला लोकशाही बहाल केलेली आहे त्या लोकशाही राज्य व्यवस्थेत लोकांनाच राजा केलेला आहे, म्हणजेच लोकांनाच या देशाची मालकी बहाल केलेली आहे. या देशाचे मालक आपण आहोत आणि मग मालक असलेल्या सर्वसामान्य जनतेच्या काही समस्या असतील तर त्या सर्व समस्या शासनासमोर म्हणजेच आपल्या सेवकासमोर बातमीच्या स्वरूपात पत्रकार मांडत असतो. नागरिकांना काही त्रास झाला तर त्याचा आक्रोश प्रशासनाच्या समोर म्हणजेच आपल्या नोकरांच्या समोर मांडत असतो तो पत्रकार. कुणावर अन्याय झाला तर त्याला न्याय मिळावा म्हणून त्याची बाजू जगासमोर मांडत असतो तो पत्रकार. न्याय व्यवस्थेमध्ये कार्य करणाऱ्या लोकांना बातमीच्या संदर्भाने खरं आणि खोटं काय याची अप्रत्यक्षपणे माहिती पुरवतो तो पत्रकार. पत्रकार हा या लोकशाहीचा कणा आहे आणि लोकशाही मजबूत टिकून ठेवायची असेल तर हा कणा मोडता कामा नये. पत्रकार हा सामान्य माणसांचा मित्र आहे. कुणाची आई, कुणाचा बाप, कुणाचा भाऊ, कुणाची बहीण आहे. पत्रकाराला संसार आहे. पत्रकार हा त्याच्या पत्नीच्या कपाळावरचं कुंकू आहे. मित्रांनो, पत्रकाराच्या सौभाग्यवतीचं कुंकू जोपर्यंत तिच्या कपाळावर आहे तोपर्यंत लोकशाही जिवंत राहील. ज्या दिवशी कुंकू पुसलं जाईल त्या दिवशी लोकशाही पुसून जाईल.
लोकशाही पुसून द्यायची नसेल तर सरकार म्हणून मुख्यमंत्री साहेब पत्रकार हल्ला विरोधी कायदा अर्थात पत्रकार संरक्षण कायद्याचे नोटिफिकेशन आता या क्षणाला तात्काळ काढा, अन्यथा पत्रकारांना हजारोंच्या संख्येने विधानसभेवर मोर्चा काढावा लागेल. पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला आपलं संरक्षण करण्यासाठी एकजुटीने पुढे यावं लागेल. आपण प्रिंटचे असाल, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे असाल, डिजिटल मीडियाचे असाल, कुठल्याही प्लॅटफॉर्मवर आपण पत्रकारिता करत असाल किंवा आपण कोणत्याही संघटनेचे सभासद, पदाधिकारी असाल, संस्था संघटना आपले चालक मालक हा भेदभाव बाजूला सारून आपण व्यवसायाने पत्रकार आहोत म्हणून एकत्र एकजुटीने ताकद दाखवून सरकारला आपल्या संरक्षणाच्या कायद्याचे नोटिफिकेशन काढायला भाग पाडावे लागेल, तेही सनदशीर मार्गाने. केवळ आपली एकजूट महत्वाची आहे. संस्था संघटना जात पात बाजूला ठेवून आपली जात पत्रकार आणि आपला धर्म पत्रकारिता मानून एकत्र या. आपलं पब्लिक डोमेन मधील काम आहे. आपण फील्डवर काम करीत असताना पगार कमी आणि मान सन्मानाची हमी असं आपलं काम. आपण सतत लोकांमध्ये राहून लोकांसाठी काम करत असतो. पोलीस, राजकारणी, प्रशासन आणि लोक यांचा सतत संपर्क असतो. सतत पब्लिकमध्ये वावरायचं असतं. पण जेव्हा आपल्या जीवावर बेततं तेव्हा ज्या न्यूज नेटवर्कसाठी आपण काम करीत असतो तेव्हा ते चालक मालक सुद्धा आपल्या मदतीला येत नाहीत, अशी उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. Newspapers, T V news network किंवा आता डिजिटल न्यूज नेटवर्क चालवणाऱ्या मालकांना काय पाहिजे तर बातमी आणि जाहिरात. तेव्हा मालक काय म्हणतात, ब्रेकिंग न्यूज आण रे, ब्रेकिंग न्यूज. अशी खतरनाक बातमी आण किती कुणाकडेच नसायला पाहिजे. बातमीदार एखादी महत्वाची बातमी आणतो, मालक संपादकांसाठी ती महत्वाची असते, कुणाच्या तरी फायद्याची असते, तर तीच बातमी कुणाच्या तरी तोट्याची असते. लोकांच्या हिताची असते तर कुणाच्या तरी हिताला बाधा ठरणारी असते. पण पत्रकाराला काय मिळतं? केवळ बायलाईन, पगार ठरलेला तेवढाच मिळतो, पण मोठा धोका पत्करावा लागतो. असे धोके, अशी भीती नष्ट करण्यासाठी पत्रकाराला निर्भीडपणे पत्रकारिता करता यावी, सुरक्षित बातमीदारी करता यावी म्हणून पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी होणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी नोटिफिकेशन काढणे गरजेचे आहे. अहो, सरकारी कामात सामान्य माणसांनी अडथळा आणला तर तीनशे त्रेपन्न खाली गुन्हा दाखल होतो. मग पत्रकार वार्तांकन करीत असताना जर कुणी अडथळा आणला तर अशा गैरकारभारी गैरव्यक्तीवर गुन्हा दाखल करायला नको का? लक्षात घ्या गावगुंडांनो, पत्रकारांवर हल्ले करणे खूप महागात पडेल. तुम्ही तुमच्या हिताच्या आड एखादी बातमी आली म्हणून थेट पत्रकारांवर जर का हल्ला करता मग हल्लेखोरांनो, तुमच्या लक्षात हे काय येत नाही? तुमच्या कुटुंबातील लोकांना लोकशाही मार्गाने चांगलं जीवन जगण्यासाठी पत्रकारांचं कार्य किती महत्वाचं आहे. पत्रकारांवर हल्ला म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं आहे, हे हल्लेखोरांच्या लक्षात यायला पाहिजे. आता कालचेच उदाहरण घ्या. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर ज्यांनी हल्ला केला त्या हल्लेखोरांची अवस्था काय झाली बघा. गुन्हे दाखल झाले, अटक झाली, क्रिमिनल रेकॉर्ड तयार झाला. आता हे प्रचलित अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार सामान्यपणे गुन्हा घडतो तर जे कायदे आहेत त्यानुसार कारवाई झाली. परंतु जेव्हा पत्रकार हल्ला विरोधी कायदा अर्थात पत्रकार संरक्षण कायद्याचे नोटिफिकेशन येईल तेव्हा मात्र हल्लेखोरांनो खैर नाही, हरामखोरांनो तेव्हा तुम्हाला जामीनच नाही हो. असो, आता पत्रकारांच्या जीवाची सर्वस्व जबाबदारी ही सरकारची, पोलिसांची आणि संबंधित अधिकाऱ्यांची आहे. म्हणून पत्रकार म्हणून आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम करीत आहोत. सरकारने जर का पत्रकार हल्ला विरोधी कायद्याचे अर्थात पत्रकार संरक्षण कायद्याचे नोटिफिकेशन काढले नाही आणि अशा गैरकारभारी भामट्यांकडून जर पत्रकारांवर हल्ला झाला तर लोक हो तो आपल्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरील हल्ला समजावा. कुसुमाग्रजांच्या कवितेतील शेवटच्या दोन ओळी आठवतात. आमचं पत्रकारांचं काम तसंच आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. आता सरकारने जर त्वरित कायद्याचे नोटिफिकेशन काढले नाही तर लोक हो पत्रकारांवर जर का हल्ला झाला पुन्हा तर हल्लेखोरांना तानू तानू हाना असं म्हणायला सांगायची वेळ येऊ नये, म्हणून वेळीच कायद्याचे नोटिफिकेशन काढा अशी सरकारला विनंती करतो. धन्यवाद.